Samarth. देव म्हणतो, बाळा, तू कशाचीही चिंता करत बसू नको. तुझे सर्व चांगलेच होणार आहे. तुझे पुढचे भविष्य आता माझ्या हातात आहे. तुला जे जे हवं आहे ते देण्याचा मी प्रयत्न करत आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात तुला हवे ते सगळं मिळणार आहे. तू दुसऱ्यांकडे पाहू नको. मी तुला काय हवं आहे ते सर्व काही देणार आहे. माझ्या लाडक्या बाळाला मला सर्व काही द्यायचं आहे. बाळा, तू फक्त तुझे कर्म करत राहा. यामुळे तुझे कर्माचे रूपांतर हे फळामध्ये नक्कीच होणार आहे. येणाऱ्या प्रत्येक दिवसाला सोनेरी अक्षरात लिहायची तयारी कर. मी तुला तुझ्या नशिबापेक्षाही जास्त देणार आहे. विश्वास ठेव. तुम्हालाही स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. देव तुम्हाला सांगत आहे, इथून पुढचं आयुष्य तुमच्या मनासारखं जगता येईल अशा रीतीने मी प्रयत्न करत आहे. म्हणून तू तुझे प्रामाणिक वागणं, सत्कर्म आणि गरजू लोकांची मदत तू कायम करत राहा. मी तुमचा देव तुम्हाला आज सांगत आहे की आता तुमचे आरोग्य सुधारेल, तुमचे तुटलेले नातेसंबंध मजबूत करेन, तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेन. मी तुमचा निर्मिती करता आहे. आठवणीत ठेवा, मी सतत तुमच्या प्रत्येक कृतींकडे लक्ष देऊन आहे. मी त्या प्रत्येक कार्यावर आशीर्वाद देत आहे. मी तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाबरोबर आहे. मी तुझ्याबरोबर तुझ्या कुटुंबातील लोकांवर सुद्धा माझ्या आशीर्वादाचा वर्षाव करत आहे. बाळा, कधी अचानक वाईट दिवस आले किंवा वाईट वेळ आली, अचानक संकट आले तरी खचून जाऊ नको. फक्त डोळे बंद करून माझे नामस्मरण कर. बघ, त्या वेळेचीही जाणीव तुला होणार नाही. ती वेळ कधी निघून जाईल हे तुला सुद्धा कळणार नाही. जीवनात हे संकटे येतच असतात, परंतु त्या संकटांवरती मात कशी करावी, त्या संकटांना तोंड कसे द्यावे हे मी भक्तांना शिकवत असतो. त्यामुळे कितीही संकटे आली तरी खचून जाऊ नकोस, खंबीरपणे उभा राहा. तुम्हालाही स्वामींचे संदेश आवडत असतील तर कमेंटमध्ये Swami Leela नक्की टाईप करा. देव म्हणतो, जेव्हा चिंता आणि भीती तुम्हाला त्रास देत असेल तेव्हा लक्षात ठेवा, फक्त डोळे बंद करून माझे नामस्मरण करा. मी कायम तुझ्या पाठीशी उभा आहे. आता इथून पुढे कधीच तुझ्या डोळ्यात अश्रू येणार नाहीत याची मी तुला खात्री देतो. रोज सकाळी उठल्यानंतर फक्त डोळे बंद करून माझे पाच मिनिट नामस्मरण कर आणि बघ, मी तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक नकारात्मकतेला दूर सारून तुझे आयुष्य खूप सुंदर करणार आहे.
आणि तुला हवे तसे सर्व काही देणार आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. बघा मित्र हो, तुम्हालाही वरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये स्वामी माऊली नक्की टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.